राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार sangram jagtap यांनी मागील काही दिवसापासून घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे यावरून वातावरण चांगलंच तापलं. वातावरण तापलेलं असतानाच आता पुन्हा एकदा sangram jagtap यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. हिंदू महिलावरील अत्याचाराच्या घटनेत सर्व आरोपी जिहादी सापडतात असं त्यांनी म्हटलं. पण कायम प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेणारे sangram jagtap नक्की आहे तरी कोण, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. संग्राम अरुण काका जगताप यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील ahilyanagar येथे एका प्रतिष्ठित राजकीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील अरुण काका जगताप, ज्यांना अरुण काका जगताप म्हणून ओळखले जाते. नगरच्या राजकारणातील एक मोठं नाव म्हणून अरुण जगताप यांच्याकडे पाहिलं जायचं. युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून अरुण काकांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. आधी ते नगरपालिकेत नगरसेवक झाले, नंतर पाच वर्ष तत्कालीन ahilyanagar नगरपालिकेचे अध्यक्ष देखील राहिले. ahilyanagar शहर मतदारसंघातून दोन वेळेस विधान परिषदेवर निवडून येऊन आमदार झाले. नगरमध्ये वाढलेले sangram jagtap यांनी त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळातच प्रामाणिकपणा, सामुदायिक सेवा आणि लोकशाही तत्वाबद्दल आदर या आवश्यक मूल्यांचे आत्मसात केले. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत sangram jagtap यांनी स्थानिक प्रशासनातून राजकारणात प्रवेश केला. जगताप यांच्या राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषद पासून झाली. जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिल्यानंतर ते दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा ahilyanagar महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे त्याच वर्षी ते महापौरही झाले. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा एकदा निवडून आले आणि त्यानंतर पुन्हा ते दुसऱ्यांदा महापौर झाले. महापौरपदी असतानाच त्यांनी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवली आणि ahilyanagar विधानसभा मतदारसंघातून ते दणदणीत मतांनी विजयी सुद्धा झाले. पुढे दोन हजार एकोणवीस मध्ये लोकसभेची निवडणूक लागली. नगरच्या जागेवर sujay vikhe पाटील यांची काँग्रेसच्या तिकिटावर लढण्याची इच्छा होती, पण राष्ट्रवादीने ही जागा काँग्रेससाठी न सोडल्यामुळं sangram jagtap यांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे sujay vikhe पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपामधून निवडणूक लढवत sujay vikhe पाटील यांनी तब्बल दोन लाख एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर मतांनी निवडणूक जिंकली. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकापूर्वी आमदार जगताप शिवसेनेत प्रवेश करू शकतात अशा चर्चा सुरू झाल्या. स्वतः जगताप यांनी मात्र या चर्चा फेटाळून लावल्या. नगर मतदारसंघातून शिवसेनेकडून अनिल राठोड यांना पक्षाच्या उमेदवारीचा एबी फॉर्म भेटला. जगताप यांच्या विरोधात राठोड हे दुसऱ्यांदा मैदानात उतरले, पण राठोड यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव झाला आणि sangram jagtap दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवर अकरा हजार एकशे पंधरा मतांनी विजयी झाले. अत्यंत तरुण वयात राजकारणात आलेले आमदार sangram jagtap यांचा यशाचा आलेख पुढे वाढतच राहिला. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. sangram jagtap यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवर संग्राम जगताप यांच्या विरोधात उमेदवार कोण असणार हा प्रश्न होता. मग शरद पवार गटाकडून माजी महापौर अभिषेक कमळकर यांना उमेदवारी देण्यात आली, पण त्यांच्या उमेदवारीनं मोठी नाराजी नाट्यही पाहायला मिळाली. नगर मतदारसंघात दोन पंचवार्षिक संग्राम जगताप यांनी आपला दांडगा जनसंपर्क वाढवला होता. नगर शहरातील काही भागांमध्ये आठ आठ दिवस पाणी येत नव्हते. त्या त्या ठिकाणी जगताप यांनी पाणी पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले होते. तसेच नगरमध्ये रस्ते, उड्डाणपूल अशी कामं त्यांनी मागच्या पाच वर्षांमध्ये झपाट्याने केली होती. त्याचाच फायदा त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिषेक कमळकर यांचा एकोणचाळीस हजार सहाशे अठरा मतांनी पराभव करत विजयाची हॅट्रिक केली. संग्राम जगताप यांनी जाहीर सभा न घेता प्रत्येक घराघरापर्यंत प्रचार केला आणि ahilyanagar शहर मतदारसंघात विजयाची हॅट्रिक मिळवणारे हे दुसरे उमेदवार ठरले. याआधी स्वर्गवासी अनिल राठोड यांनी पाच वेळा विजय मिळवला होता. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांची कौटुंबिक पार्श्वभूमी तशी वारकरी संप्रदायाची आहे. त्यांचे आजोबा बलभीम जगताप तसेच वडील अरुण जगताप यांनी वारकरी संप्रदायाला वाहून घेतले होते. ahilyanagar शहरातून जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला महाप्रसादाचे आयोजन त्यांच्याकडून केलं जायचे. तोच पगडा संग्राम जगताप यांच्यावर देखील आहे. तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Vedh dot com subscribe करायला विसरू नका.